नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवते बघा बेसनचा dhokla. त्यासाठी इथं मी 2 वाटी बेसन घेतलं आहे, बेसन पीठ. आता इथं मी याच वाटीने पाणी टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी लिंबूचा रस टाकते, थोडीशी साखर आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. आता हे बेसन आपल्याला इथे टाकायचं आहे आणि त्याला मी असं मिक्स करून घेते. चांगलं चांगलं बेसन पीठ आपल्याला उकळून घ्यायचं चांगलं पाण्यामध्ये. आता याच्यात मी थोडीशी हळद टाकते, थोडंसं तेल. आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ते बघा चांगलं असं सगळं मिक्स केलं मी. आता याला आपण 10 मिनटं ठेवून देऊया असं. ते बघा 10 मिनटं झाले. तर बघा किती चांगलं आपलं बेसन असं मिक्स मौसूद दिसतं एकदम. त्याला मी मिळून घेते परत. आता याच्यात बघा मी बेकिंग पावडर आणि खायचा सोडा टाकते आणि थोडंसं पाणी टाकून आता मिक्स करायचे. चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यावर. तेव्हा किती चांगलं मिक्स झालं आपलं सोडा आणि हे बेकिंग पावडर तर साहित्यामध्ये. आता इथे मी डबा घेतला स्टीलचा, त्याला मी तेल लावून घेतलं भांड्याला. आता त्याच्यात आपल्याला वतायचे. बघा किती मस्त असं झाग झाग दिसतोय. आपल्याला सोडा टाकलं का लगेच आपल्याला dhokla बनवायला जायचंय, त्याला ठेवायचं नाही. इथे बघा मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं पहिलेच. आता याच्यामध्ये आपण हा dhokla ठेवून देऊया बनवायला. याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि हा dhokla आपल्याला चांगला होऊ द्यायचा आहे. इथे बघा मी 1 चमच भरून साखर घेतली आहे. आता त्याच्यात पाणी टाकू आपण. याला चांगली अशी मिक्स करून घेऊ, चांगली साखर विरघळून घेऊ पाण्यात. आपल्याला ढोकल्याच्या वरती टाकायची आहे नंतर, तर याच्यात साखर विरघळायला ठेवून देऊ. बघू आपण आता dhokla झालाय का. हे बघा किती मस्त झालाय dhokla. आता मी गॅस बंद करते, मी त्याला बाहेर काढून घेते. मी इथे मला तडका बनवायचा आहे. हे बघा, हे बघा हलकंसं थंड झालं आता. त्याला मी कट करून घेते असं जसं पाहिजे तसं. आता इथे मी साखरेचं पाणी करून घेतले, पण टाकायचं आपल्याला ह्याच्यात चांगलं ह्याच्या आतमध्ये जावं पाणी जाते एकदम मस्त. Dhokla अजून फुगतो मस्त. मग बघा मी सगळं पाणी टाकलं ह्याच्यात. इथे बघा मी कढईमध्ये तेल टाकले गरम करायला. इथं मोहरी घेतली आहे, मोहरी आपण चांगली तडतड देऊ. इथे हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्यात उभ्या, त्यांना पण आपण मस्त खरपूस भाजून घेऊ याच्यात.
कढीपत्ता घेतला आता, हे पण आपल्याला याच्यात टाकायचं आणि गॅस बंद करायचा. याला चांगलं तडका होती गॅस बंद करायचा. हे बघा, आपण तडका टाकू याच्यावर. वा, मोहरी, कढीपत्ता बघा सगळीकडे मी असं टाकून घेतलं आणि साखरेचं पाणी टाकलं ते पण असं पुरं सुकं झालं. आता याला आपण थोडे टाइम असं ठेवूया, नंतर बाहेर काढून घेऊ. हे बघा किती मस्त dhokla झाला आहे आपला. आता याच्यावर थोडीशी मी लाल मिरची टाकणार आहे, थोडीशी अशी सगळ्या ढोकल्यावर चिमूट चिमूटभर. लय मस्त लागतो dhokla खायला. आणि याच्यावर टाकायची आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. तर व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा, जरूर करा.